नमस्कार, मी मनोज भोयर, मनोज भोयर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधिमंडळामधला सर्वात महत्त्वाचा हा गुरुवारचा जर कुठला मुद्दा असेल या सभागृहातला, दोन्ही सभागृहातले, तर दिशा सालियन प्रकरण. दिशा सालियन ही हिचा पावणे पाच वर्षापूर्वी एका इमारतीवरून पडून मृत्यू झाला. तिला ढकललं गेलं का, ती स्वतःहून पडली किंवा घसरून पडली, या संबंधीचा सगळा तपास हा एस I T करत होती. या प्रकरणामध्ये आत्ताचे राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर खूप आरोप केले होते. पण आज हाऊसमध्ये हे प्रकरण अमित साटम, भाजपचे आमदार, त्यांनी उचलून धरलं की सतीश सालियन जे दिशा सालियनचे वडील आहे, त्यांनी नव्यानं याचिका याचिकेमध्ये काही आरोप केले आणि त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की तिचा गँगरेप झाला आणि गँगरेप झाल्यानंतर तिची हत्या करण्यात आलेली आहे. याचा अर्थ तिला ढकलून दिलं गेलं असेल इमारतीवरून. आता ज्या ठिकाणी घटना झाली त्या ठिकाणी पार्टी होती आणि त्या पार्टीसाठी काही तिचे मोजकेच मित्र आले आणि नंतर मागाहून आदित्य ठाकरे आणि त्यांचे चार मित्र आले, अशा प्रकारची ती सगळी कहाणी पुढे येत आहे. अर्थात यातली सत्यता आणि यातलं वास्तव हे एस I टीच्या माध्यमातून पुढे येऊन ते सदनासमोर मांडण्याची गरज होती, पण तसं मात्र झालं नाही. आता मुळात औरंगजेबाच्या प्रकरणावरून जी काही दंगल नागपुरात झाली आणि दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधक हे सुद्धा आमने सामने आले. हे प्रकरण राज्यात आणि देशात चर्चेत असताना या हे प्रकरण आणि ताजं असतानाच दिशा सालियनच्या संदर्भामध्ये नवे आरोप तिच्या वडिलांनी लावले. अर्थात तुम्ही टायमिंग जर समजावून घेतलं तर हे टायमिंग अत्यंत महत्त्वाचं आहे की पावणे पाच वर्षापूर्वीची केस आणि ज्या प्रकरणाचा एस I टीचा तपास हा गेल्या दोन अडीच वर्षांपासून सुरू आहे आणि तो पुढे आलाच नाही आणि तो पुढे ठेवलाही गेला नाही. एस I टीच्या तपासामध्ये नेमकं काय झालं, त्यांनी काय तपास केला, इतका उशीर त्याला एस I टीच्या तपासाला का होते याची उत्तरं कोणी देत नाही. आणि हे टायमिंग अत्यंत महत्त्वाचं आहे की राज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून जे काही जी काही दंगल सदृश परिस्थिती नागपुरात तयार झाली आणि बाकी सगळ्या गोष्टी, आरोपींची धरपकड सुरू आहे, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि असं सगळं असताना दिशा सालियन प्रकरणानं मात्र पेट घेतला असं म्हणावं लागेल. आणि हेही लक्षात घ्यायला पाहिजे की विधान परिषदेत आणि विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहात आम्हाला बोलू देत नाही, सत्ताधारी मनमानी करतात, अध्यक्ष आणि सभापती म्हणून राज्यपालांकडे दाद मागण्यासाठी विरोधक गेले, त्यात आदित्य ठाकरे सुद्धा होते. आणि यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना आदित्य ठाकरे असं म्हणाले की मला काही बोलायचं नाही, हे कोर्टाच्या अधीन असलेलं प्रकरण आहे, जे काही बोलेल मी ते कोर्टात बोलेन आणि कोर्टात उत्तर देईन. पण इकडे सदनामध्ये मात्र आदित्य ठाकरे आणि त्यांचे चार मित्र, त्यांची नावं त्यांनी घेतली नाही, रोख पूर्ण त्यांच्यावर होता. या यांची कस्टोडियल इंटरोगेशन व्हायला पाहिजे अशी मागणी कुणी करावी, राज्याचे मंत्री कधीच करत नाही. एखाद्या आमदारानं अशा प्रकारची मागणी करणं आपण समजू शकतो, कारण ही मग राज्य सरकारची भूमिका होऊन जाते. मग तपास कशासाठी करता? तर ही मागणी शंभूराज देसाई यांनी केली. हे प्रकरण केवळ सभागृहात विधानसभेमध्ये गाजलं नाही, अमित साटम यांनी ते उचलून धरलं, नितेश राणे यांनी त्या संदर्भात आपली भूमिका मांडली. आणि हे सगळी भूमिका का मांडली तर सतीश सालियन यांनी नवी याचिका ते दाखल करतायत हायकोर्टामध्ये आणि त्या याचिकेमध्ये हे सगळे मुद्दे होते, त्याचा आधार घेत अमित साटम यांनी अध्यक्षांना अध्यक्षांसमोर ही माहिती मांडली आणि त्यांनी या प्रकरणाचा तपास नव्यानं करावा असंही म्हटलं. आता राज्याचे गृहमंत्री गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत, ते असं म्हणाले की एस I टीचा तपास सुरू आहे. मग साटम म्हणाले की एस I टीचा तपास इतक्या लांब का चाललाय, इतका उशीर का होतोय, त्या प्रकरणामध्ये आणखी काही गोष्टी राहून गेलेल्या आहे का, याचा खुलासा व्हायला पाहिजे. अर्थात सव्वीस तारखेपर्यंत विधिमंडळाचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे, तोपर्यंत आणखी काही माहिती येणार आहे का? पण या सगळ्या वादाच्या भोवती आदित्य ठाकरे नावाचं एक राजकीय पात्र आपल्याला उद्धव ठाकरे पक्षाचं दिसतंय आणि ते केंद्रस्थानी आहे. यापूर्वी सुद्धा त्यांच्यावर बरेच आरोप झाले होते आणि ते आरोप महाविकास आघाडीच्या काळातच विरोधी पक्षांनी केले होते. संपूर्ण प्रकरण महाविकास आघाडीच्या काळातलं होतं आणि स्वतः आदित्य ठाकरे मंत्री होते आणि या प्रकरणामुळे त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न होतोय अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली होती आणि सरळ विरोधकांवरती त्यांनी आरोप केले. आजच्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं की विधान परिषदेमध्ये सुद्धा अनिल परब यांनी किल्ला लढवला आदित्य ठाकरे यांच्यासाठी आणि पुन्हा सांगितलं की याचा टायमिंग आत्ताच काय, सतीश सालियन यांनी जे काही नवे आरोप याचिकेत केले आणि ते याचिका दाखल करू पाहत आहेत नव्या पद्धतीनं, नवी माहिती त्यांना मिळाली, तर या संपूर्ण प्रकरणाचा शहानिशा तेव्हाच का केला नाही जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर मग हे सरकार महायुतीचं अडीच वर्षाचं होतं, त्यावेळी ही एस I टीची चौकशी पूर्ण का केली गेली नाही, असे असंख्य प्रश्न हे अनिल परब यांनी विचारले सद सभागृहामध्ये आणि त्यावर मोठी खडाजंगी झाली विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये. आता या विधानभवनामध्ये मात्र अजिबात आदित्य ठाकरे यांच्याकडून कुणीही किल्ला लढवलेला नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विरोधकांनी सत्ताधारी आमदारांच्या पुढे, मंत्र्यांच्या पुढे थेट नांगी टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यातून दोन गोष्टी पुन्हा एकदा याचं कन्क्लुजन करताना या व्हिडिओचं मला सांगाव्याशा वाटतात की सतीश सालियनवर आपण आरोप करू शकत नाही. सतीश सालियन यांना जे काही वाटलं ते ते आपल्या याचिकेत म्हणू पाहताय, पण त्याचं टायमिंग खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच त्यांनी आपली ही बाजू का मांडताय, याच्यामागे काही राजकारण आहे का, याच्यामागे कोणी बोलविता धनी आहे का, की पावणे पाच वर्षाच्या नंतर तुम्हाला लक्षात येतं की या प्रकरणामध्ये काहीतरी काळबेरं आहे आणि तिचा गँगरेप झालेला आहे, तिचा खून करण्यात आला आणि त्याच्यामागे कोण कोण व्यक्ती आहेत हे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एस I टीचा तपास जर त्यावेळी जाहीर झाला होता, त्याची घोषणा झाली, तर मग एस I टीच्या तपासाचा फॉलोअप सत्ताधारी आणि विरोधकांनी का घेतला नाही आणि आताच ते प्रकरण का चर्चेत येतंय हेही खूप महत्त्वाचं आहे. कारण एखाद्या सेन्सिटिव्ह प्रकरणाचा खुलासा म्हणा, एखाद्या सेन्सिटिव्ह प्रकरणाचे सगळे धागेदोरे हे उकलून दाखवण्याचं काम पोलीस अधिकाऱ्यांना करावं लागतं. त्यामुळे आता जेव्हा सभागृहामध्ये हे प्रकरण परत एकदा चर्चेला आणलं गेलं तेव्हा तरी एस आय टीची चौकशी होईल का, दूध का दूध पाणी का पाणी व्हावं असं अनिल परब यांनी विधान परिषदेमध्ये आपली भूमिका मांडली आणि त्यांनी बचाव करण्याचा प्रयत्न केला. पण या दिशा सालियनच्या संदर्भात झालेल्या नव्या आरोपामुळे, या नव्या याचिकेमुळे मात्र महाराष्ट्राचं राजकारण या दिवशी खूप तापलं आणि सभागृहाचं खूपच जास्त तापलं. विधानसभेमध्ये कोणीही त्यांच्या बचावाला आदित्य ठाकरे यांच्या आले नाही, पण परिषदे मात्र परिषदेमध्ये मात्र अनिल परब यांनी किल्ला लढवलेला आहे. या प्रकरणाचं पुढे काय होईल माहीत नाही. एस आय टी चौकशी लवकरात लवकर होईल का की पुन्हा आपल्या सोयीप्रमाणे सदनामध्ये हा विषय मांडला जाईल किंवा सदनाच्या बाहेरही मांडला जाईल. राजकारण आपापल्या पद्धतीनं राजकीय नेते हे सोयीनं राजकारण करत असतात आणि त्याचं निश्चितपणे टायमिंग साधण्याचा प्रयत्न केव्हाही राजकीय पुढाऱ्यांच्या बाबतीत, नेत्यांच्या बाबतीत होत असतो, तसा तो याही वेळेला दिसला असं म्हणायला जागा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मॅक्स तुम्ही जर मनोज भोयर ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं मिळत राहावे यासाठी मनोज भोयर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.